मासिक पाळी हा एक इतका संवेदनशील विषय आहे. खरं तर माणसाचं शरीर आहे आणि त्या शरीराची जी प्रक्रिया आहे त्याप्रमाणे ती होत असते, पण बऱ्याच ठिकाणी अशी गोष्ट घडते की अशा विषयामध्ये प्रबोधन केलं जात नाही, त्यातून महिलांचं खच्चीकरण, मुलींमध्ये एक न्यूनगंड तयार झालेला असतो. अशा गोष्टी आपल्याला वारंवार दिसतात. मी सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये हा विषय बोललेले आहे. विशेषतः गावखेड्यांमध्ये तेवढी साक्षरता ह्या विषयामध्ये झालेली नाही आहे. आजही आपण मासिक पाळीच्यामध्ये आपण देवधर्म मानतो. खरं तर हा आत्ताही सम का समजू शकत नाही की हे एक शरीराची प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेचा एक हा भाग आहे. मासिक पाळी कुठलाही आजार नाही किंवा लाजण्याचा विषय नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये तोंड लपवण्याचा तर मुळीच विषय नाही आहे. तर मला असं वाटतं ज्या मुली माझ्या ज्या पाचवीपासून दहावीपर्यंत शाळेत आहेत किंवा त्याच्या पुढे, कोणालाही लाजायची गरज नाही, कोणालाही आपला न्यूनगंड तयार करण्याची गरज नाही. मासिक पाळी हे आपले शरीराची एक प्रक्रिया असते आणि ह्या प्रक्रियेनुसार तुम्ही जे बाजारातले नॅपकिन वापरता ज्याच्याने शर्मेची गोष्ट येते, हे नॅपकिन तुम्हाला तेवढी सुरक्षा देत नाहीत. आणि वेळोवेळी शाळेत जाणाऱ्या मुली असतात ज्या नवीन असतात त्यांना वेळोवेळी ही काळजी लागते की अरे माझे कपडे तर नाही ना खराब झाले, कोणी बघितलं तर नाही ना, अरे मी कशी शाळेत जाणार. तर आज माझ्याकडे हे तुम्ही बघताय मासिक सुरक्षा सॅनिटरी नॅपकिन, हे एक असं पॅड आहे ज्याच्याने आपल्या मुली शाळेत गेल्या सात ते बारा तास तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज नाही आहे. म्हणजे आली तुमची सुरक्षा, तुम्हाला कुणालाही लाजायची गरज नाही, तुम्ही कुठेही बसू शकता, तुम्ही कुठेही जाऊ शकता, तुम्ही कोणतेही कपडे घालू शकता. घरगुती कुठलेही कुठलीही वस्तू वापरू नका, बाजारातले कुठलेही नॅपकिन वापरू नका, कारण त्याच्यामध्ये ती सुरक्षा नसते, त्याच्यामध्ये हायजीनचा विषय कमी असतो फार. तर मला असं वाटतं की हे जे माझ्या हातात आहे ते सगळ्या मुलींनी बघा, एकदा वापरून बघा. नसेल समजलं तर तुम्हाला इथे फोन नंबर आहे, तुम्ही कधीही बिनधास्तपणे तुम्ही फोन करून ह्याविषयी विचारू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आपली सुरक्षा, आपली स्वच्छता हे खूप महत्त्वाचं आहे आणि ती सुरक्षा, ती स्वच्छता हे नॅपकिन तुम्हाला देत आहे. तेव्हा मला असं सांगायचं आहे की ज्या नवीन मुली आहेत ज्यांना ब्लिडिंग खूप जास्त प्रमाणात होत आहे त्यांनी नक्कीच त्यांच्या आईंनी ह्या नॅपकिनचा विचार केला पाहिजे. कोणालाही लाजायची गरज नाही, तुम्हाला ह्याच्यातून फ्री व्हायचं आहे, आझाद व्हायचं आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ बघा आणि एकदा हे सॅनिटरी पॅड आहे हे एकदा वापरून बघा आपल्या मुलींसाठी, स्वतःसाठी.